नेरुळ येथे तिसरी मुंबई वर्धापन दिन दुसरा साजरा करण्यात आला तसेच तिसरी मुंबई म्हणून नावारुपाला येणाऱ्या प्रकल्पाचा विकास भविष्यात करण्यासाठी फोर कॉर्नर डेव्हलपर्स यांच्या माध्यमातून खोपटा टाउनशिप तसेच पेन स्मार्ट सिटी या ठिकाणी व आजूबाजूच्या परिसरात लहान मोठ्या गुंतवणूकदारांसाठी प्लॉट सुविधा उपलब्ध करून फोर कॉर्नर डेव्हलपर्स यांच्या माध्यमातून अनेकांच्या हक्कांच्या जमिनीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी फोर कॉर्नर डेव्हलपर्स आता सज्ज झाले आहेत या हेतूने आतापर्यंत दोन हजार गुंतवणूकदारांना जोडले गेले असून आतापर्यंत पंच्याहत्तर एकरहून अधिक जागा यशस्वीरित्या ग्राहकांना देण्यात आल्या आहेत फोर कॉर्नर डेव्हलपर डायरेक्टर अशोकराव मोठे संदीप मोहेर लक्ष्मण शेंडे सुमित पाटील प्रवीण पवार संदीप पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या तिसरी मुंबई प्रकल्पाला समस्त समस्ततराहून चांगला प्रतिसाद लाभला आहे खाली केलं होतं त्यांनी एवढ्या बिजी शेड्यूलमध्ये इथपर्यंत आले कारण आज सर्वात मोठी लग्नाची स्थिती आहे सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुखसुद्धा येणार होते परंतु अलिबागवरून जयंत पाटील साहेब तिकडे गेले त्याच्या सांगोल्याला त्यामुळे त्यांना येता आलं नाही त्यांनी फोन केला आणि मला सांगितलं की मला येता येत नाही आमदार प्रशांत ठाकूरसुद्धा येणार होते त्यांनासुद्धा त्यांचं पण व्यस्त शेड्यूल कारण कदाचित ते येऊ पण शकतात नाही ह्याच्यामध्ये काही हरकत नाही त्याचबरोबर आम्ही दादा दुसरं मॅडम म्हणाल्या की आम्ही फोर कॉर्नर काच निवडला तर ऐक आम्ही असंच बसलो होतो आज आम्ही घाटावरचे हे घेतले परंतु आम्ही विचार केला की बाबा असंच बसल्यानंतर बाबा काहीतरी करायला पाहिजे आणि आमच्याकडे व्यवसाय नाही काय म्हणजे लय मोठं शिकलं म्हणजेच वैमोठं व्यावसायिक होतो किंवा मोठी नोकरी लागते अशाला पण काय भाग नाही मी खूप कमी शिक्षण माझं झालेलं आहे परंतु एक योगायोगानं आम्ही सगळे संदीप पाटील असतील स संदीप पाटील असतील बाकीचे मेहेर सर असतील प्रवीण कुमार असतील ते सगळे लक्ष शिंदे असतील असं बसलो असताना असं आम्हाला आठवलं की बाबा आता इथे एअरपोर्ट होत आहे इथल्या जागा बाहेरची लोक येऊन ती भेटता येतात मग आपण का करू नये असं एक संकल्पना मनामध्ये आली आणि एका दोघांचे पैसे अटकले होते त्या निमित्तानं आम्ही जवळ बोलत गेलो त्यावेळी कळलं की अरे इथं फसवणूक पण होती पण हा व्यवसाय खूप सुंदर आहे आणि असं बसल्यानंतर आमचं ठरलं की बाबा आता हे करायचं कारण का जागा देणारे इथले स्थानिक आहेत भूमिपुत्र आहेत कारण गरजे पोटी जे जागात जागा विकत आहेत टायटल क्लिअर जागा आम्ही घेतो आहे आणि जे इन्व्हेस्टर आहेत जसे आता मगाशी मॅनमे एमदर मॅडमने सतरा क्विंटल रुपयात घेतला तसं घेणाऱ्या लोकांना आम्ही देतो आहे आणि हे देत असताना तुम्ही बदल विचारलं फोर कॉर्नर डेव्हलपर्स हे का फोर कॉर्नर डेव्हलपर्स हे ह्याच्यासाठी की मुंबई मुंबईनंतर ठाणा ठाण्यानंतर नवी मुंबई बनलं आणि त्याच्याचबरोबर आता हे तिसरी मुंबई बनते ही चौथा कोपरा बनतो आहे म्हणून आम्ही फोर कॉर्नर डेव्हलपर्स त्या फोर कॉर्नर डेव्हलपरचे सहा पार्टनर आणि त्या माध्यमातून आम्ही टायटल क्लिअर जागा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहे आणि त्या जागा पोहोचवून तिथं भविष्यामध्ये जसं दादा बोलले दादांचा तर आम्हाला नेहमी पाठिंबा असतोच आणि राहणार आहे पण आम्ही तुम्हाला एवढंच अस्वस्थ करू इच्छितो की आत्तापर्यंत मी सत्तर ते ऐंशी एकर जागा विकलेली आहे तिथं सेल केलेली आहे म्हणजे तिथल्या शे, शे, शेत तिथल्या शेतकरी शिथल्या शेतकऱ्यांच्या जागा शेतकऱ्यांनाच विकलेल्या आहेत दिलेल्या आहेत त्या पण तिथं भविष्यामध्ये ज्यावेळेस नवी मुंबईसारखी डेव्हलपमेंट येणार आहे शिडकोणी कशी नवी मुंबईमध्ये आणली तसे तिथे एम एम आर डी डेव्हलपमेंट आणणार आहे दे कारण का त्यावेळेस दादांचा खूप मोठा रोल असणार आहे त्यामध्ये आणि त्यांचं योगदान आम्हाला लागणारच आहे पण तिथं एम एम आर डी ज्यावेळेस शेतकऱ्यांनी प्लॉटिंग करणार त्यावेळी ऐतिहासिक काम त्या टॉप फाईव्हमध्ये फोर कॉर्नर डेव्हलपर्स कंपनी असणार आणि ह्याच्यासाठी दादांचं योगदान लागणार आहे तिथे एम uh, एम आर डीच्या माध्यमातून सेक्टर प्लॉटिंग पडणार त्यावेळेस वेगवेगळे डिपार्टमेंट असणार आहेत सिक्स्टी फोर्टीचा रेषे येईल किंवा साडेबावीस टक्के जागा मिळेल पण जे बी काय जागा मिळेल शिडको येऊ एम एम आर डी ओ नैना येऊ एम एस आर डी ओ जी संस्था तिथं शासनाची येईल त्या संस्थेबरोबर आम्ही कनेक्ट होऊन तिथं खूप मोठ्या लेवलला डेव्हलपमेंट होणार आणि हे डेव्हलपमेंट करण्यासाठी आमचा मानस आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये दादा आम्ही तिथं आमच्या स्वतःचं आय पी यू लाँच करायच्या विचारामध्ये आहोत आमची कंपनी लिस्टेड कंपनी करणार आहोत रिअल इस्टेटमध्ये आज एक ऐतिहासिक काम करण्याचा मानस घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे मी मगाशीच सांगितलं की एफ सी डीला मनापासून आणि मोठे साहेब आणि पूर्ण टीम सहा जणांची यांना मनापासून मी शुभेच्छा दिल्या कारण आज त्यांचं जे प्रेझेंटेशन मी बघितलं की एखादं प्रोफेशनल प्रेझेंटेशन असल्यासारखं मला वाटलं आणि कार्यक्रम देखील त्याच पद्धतीनं प्रोफेशनल आहे आणि हंड्रेड पर्सेंट आहे हे काही कुणाच्या सांगण्यावरनं आम्ही बोलत नसतो हे जे आहे ते वास्तव मांडलं पाहिजे आणि आपली मंडळी जर पुढे गेली तर का पुढे जाऊ नये हा प्रश्न माझ्या पुढे आणि शंभर टक्के ही मंडळी ज्या पद्धतीनं कामकाज आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांनी एक एक्झाम्पलवर दिलं त्या मॅडमवर आल्या त्यांनी सतरा गुंठे जागा घेतली आणि त्या त्याच्यात समाधानी आहेत महत्त्वाचा प्रश्न आणि महत्त्वाचा त्याच्यात मुद्दा आहे की समाधान हा शब्द जेव्हा येतो ना त्यावेळी नक्कीच मला वाटतं कामात कुठलाही अडथळा येत नाही त्या पद्धतीनंच यांची मला टीम दिसली आणि राजकीय विरहित सगळ्यांना त्यांनी आमंत्रण दिलं होतं मग त्याच्यात सामाजिक क्षेत्रात असतील ह्या तुमच्या आत्ताचे डेव्हलपर ह्या क्षेत्रात असतील हे सगळी मंडळी मला आज एका जागी दिसली आणि त्याचा देखील आनंद आहे मनस्वी की आपली माणसं पुढे चाललेत सगळी एका जागी आज दिसली जसे पत्रकार बंधू देखील मला आज बऱ्याच दिवसांनी सगळे एका जागी दिसले हे घेण्यासारखे याच्यातून की म्हणजे त्यांनी समाजातील खालच्या घटकापासून ते मोठ्या घटकापर्यंत सगळ्यांना इथे बोलवलं हे त्याच्यातून एक शिकण्यासारखं मला वाटलं आणि आज भिंधणीचे देखील आमच्या इथे आहेत ही सगळी मंडळी आज खारघरला ऑफिस मी त्यांना सांगितलं की पुढच्या वर्षी स्क्रीनवर आपल्या भारतातले जे जे मौद अटल सेतू आहे उद्या गव्हाण फाटा किंवा करळपाट्यावर जे दुबईसारखं ब्रिज जे जेम मात्र म्हणून आम्ही स्वतः बनवलं आहे जे ब्रिज म्हणजे मी बनवलं म्हणून सांगत नाही पण ते ब्रिज ज्या पद्धतीनं बनलं आहे हे फोटोज देखील उद्या तुम्ही दाखवू शकता आणि खरोखर उद्या या काही गोष्टी लक्षात आल्या उद्या ते डेव्हलपरमध्ये स्वतः घुसतील आज आज फक्त लँड्स देत आहेत पण उद्या जाऊन काय त्यांची जर उद्या ही कपॅसिटी वाढली आणि वाढणार शंभर टक्के या कपॅसिटीत ते स्वतः वेअरहाऊस निर्माण करून देखील विकू शकतात इंडोस्पेससारखे हे देखील मी त्यांना सांगितलं आणि खरोखर येणारा आंतरराष्ट्रीय दिवापाटील विमानतळ याच्यातून जे रोजगार उत्पन्न निर्माण होणार आहेत याच्यातून वेगवेगळ्या तऱ्हेने जे बिझनेस देखील उत निर्माण होणार आहे याच्यात देखील यांचा मोठा वाटा असणार आहे कारण यांच्याकडून देखील यांना अजून मला माहीत नाही कुठपर्यंत आहे परंतु मला असं वाटतं स्वतःला माझं वैयक्तिक मत आहे की यांच्याकडून देखील बरेचसे बिझनेस दिले जातील पुढच्या काळात असं मला वाटतं आणि ते नक्कीच पुढे करतील काही अडचण असेल तर त्यांना मी सांगितलं जरूर कधीही मला भेटा मी कधीही अवेलेबल आहे एवढं सांगितलं आणि पुन्हा एकदा त्यांना दुसऱ्या वर्षाच्या आणि तिसऱ्या वर्षात पदार्पण केल्याच्या मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद